बघा, आपण कोणती गेम खेळायची आहे? आईचं पत्र हरवलं. काय करायचं आता? हा विहान आहे, तो पळणार पहिल्यांदा आईचं पत्र हरवलं म्हणत. तुम्ही खाली बसलेले काय म्हणायचं? ते मला सापडलं. मग विहान काय करणार? दुसऱ्या एका मुलाला तो रुमाल टाकणार आणि त्याच्या जागेवर जाऊन तो बसणार. समजलं? हा, चला स्टार्ट.
आईचं पत्र हरवलं. ते मला सापडलं. आईचं पत्र हरवलं. ते मला सापडलं. आईचं पत्र हरवलं. ते मला सापडलं.
ए, तिकडे बस विहान. आता काय सांगितलं बाळ मी? तिथं बस विहान.
आईचं पत्र हरवलं.
अवघड आहे.
ते मला सापडलं. आईचं पत्र हरवलं. ते मला सापडलं. आईचं पत्र हरवलं. ते मला सापडलं. आईचं पत्र हरवलं.
आ जरा,
ते मला सापडलं.
आ मोठ्यानं म्हणा जरा. चल, आईचं पत्र हरवलं. आईचं पत्र हरवलं.
मला माहित नाही.
ए, ते हिला म हिला दे, मनसीला दे, मनालीला दे. हा दे, तिला दे. ए प्रांजलला दे पटकन. हा बस इथं केदार. ए म्हणा मोठ्यानं मुली. ए टाक की पटकन कोणाला तरी. तिकडे जाऊन बस ते जागी चित्रालीच्या.
आईचं पत्र हरवलं. आईचं पत्र हरवलं. आईचं पत्र हरवलं.
पहिलीची.
आईचं पत्र.
ए टाक पटकन. अरे श्लोक, जरा फास्ट पळायचं असते बाळ, तिला शिवायचं असते. मोठ्यानं म्हण, मोठ्यानं म्हण.
आईचं पत्र हरवलं. आईचं पत्र हरवलं. आईचं पत्र हरवलं.
हा चला.
आईचं पत्र हरवलं. आईचं पत्र
श्री म्हणा मोठ्यानं. श्री मोठ्यानं म्हणा, मोठ्यानं म्हणा.
आईचं पत्र हरवलं.
बस.
आईचं पत्र
सर्वेश हर्ष मार बसणार.